Hello, good afternoon guys, welcome to my YouTube channel. आत्ता होत आहे दुपारचा एक आणि मी आत्ता करते ब्लॉगची सुरुवात. तसा माझा पूर्ण दिवस गेला, दिवस म्हणजे एक वाजले. मी मग सकाळी करणार होते आंघोळ पाणी झाल्यावरती वगैरे ब्लॉगची स्टार्ट, पण मला विचार आला मी ब्लॉग करू की नाही करू, कारण का मी एवढ्या यानी ब करते तर तुम्ही बघत नाही आणि काही नाही आणि थोडा पण सपोर्ट नाही आहे तुमचा. माझे शॉर्ट्स व्हिडिओ पण तसेच आहेत आणि लाँग व्हिडिओ पण तसेच आहेत, म्हणून प्लीज खूप मनातून म्हणत आहे की प्लीज सपोर्ट करा आणि माझी व्हिडिओ खरंच बघत चला. नसेल आवडत तर तसं पण कमेंटमध्ये सांगा किंवा कशावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल ते पण तुम्ही मला सजेस्ट करू शकता. मी नक्की त्यावरती त्या टॉपिकवरती बनवायचा प्रयत्न पूर्णपणे करेल. आता आमच्या सर्वांचे जेवण खाऊन वगैरे, जेवण नाही सॉरी, आज नाश्ताच झाला आहे. आम्ही जेवण वगैरे काही आज केलेलं नाही आहे. सानूचं झालं आहे जेवण, आमचे नाश्ते झाले आहे. तर आणि सानू आता खेळत आहे बबल गन. आम्ही तिने मलासुद्धा खेळून राहिली सोबत सोबत आणि तिचे बबल उडत नाही म्हणून ओरडून राहिली. तर काहीच नवीन असाल चॅनलवर तर सपोर्ट करत चला, सॉरी सबस्क्राईब करा चॅनल आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करत चला. आणि मला जर वाटलं असेल तर तर तुम्ही मला कंटिन्यू करू शकता. आणि मी काल, आज मंडे आहे, काल मी सॅटर रविवारला संडेला आली होती लाईव्हला, पण लाईव्हला कोणी आलं नाही. त्यानंतर मॅसेज आली की लाईव्हमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून, तर जमलं तर मग मी उद्याला येऊन जाईल.
पाणी टाकून देतो.
सो आजचा हा व्हिडिओ माझा बघा आणि वाटलं तर येऊन येऊन जाईल मग मी, नाहीतर मग आज पण येऊ शकते, तसं काही विषय नाही आहे. पाहते मी ट्राय करून, जर झाला तर मग होऊनच जाईल आज आज पण. कालचं येणं नाही झालं आहे माझं म्हणून. तर हेच सांगणार हेच सांगायसाठी क कळीची विनंती आहे माझी की प्लीज खूप सारा सपोर्ट करा आणि माझे शॉर्ट्स व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्ही पण बघत चला. सो आता मी सानूसोबत खेळते आणि सर्वांचे जेवण वगैरे झाले असेल नसेल झाले तर सर्वांनी जेवण करून घ्या. हे गाईज, आत्ता आमचं जेवण वगैरे झालं, आत्ता वाजले आठ आणि मी आणि आई आली आहे बाहेर फिरायला, आणि जे की आम्ही रोजच येत असते तर तर आत्ता चालले आम्ही फिरायला, म्हणजे इथूनच जाते असं असं आणि बस याच रोडनी वापस रिटर्न. तर दहा ते पंधरा मिनटं, पंधरा ते वीस मिनटं लागते जाऊन यायला. तर लंबावाला रोड आणि हा आहे आमचा मेन रोड, जो की हा रोड जाते घाटंजीला आणि हाच रोड जाते इकडे आतमध्ये, माझ्या पाठीमागे जाते यवतमाळमध्ये आणि माझ्या समोर जाते घाटंजीला. सो चला, जेवलं की थोडंसं पचवा लागते ना म्हणून.
आमचं चालू आहे दोघीचं पचवणं. झालाय आमचा वाला एक राऊंड मारून. आणि बघा हे वाले पूर्ण एंडिंग आहे, आम्ही एंडिंग कंप्लीट करत असते जे की तिथून चौफुली लागते. आणि मग आता आम्ही जातोय वापस. आणि माझ्या माहिती का जेवण झाल्याबरोबर मी आली ना आणि पाणी वगैरे पिऊन राहतो तर माझ्या पोटामध्ये पण दुखायला लागलं. आता बसण्याचं काही मज्जा नाही आहे, तर घरीच जायचं, घरीच जाऊन छान बसायचं. आता इथे वगैरे काही बसायला वगैरे तसं पण जमत नाही. सो आता आम्ही चाललो. आणि रोडचे मला लोकं किती बघत आहे मला नाही माहिती, आणि पागल पण समजत असेल तर काही विषय नाही, आम्हाला पागल नाही समजत, आजकाल सर्वांनाच माहिती आहे की ब्लॉगिंगचा असा काहीतरी विशेष अस विषय असतो म्हणून. तर मी जात आहे रोडनी आणि आता मी जाते घरी आणि मग मी करते व्हिडिओ एडिटिंग आणि मग नंतर करते upload. So bye bye, good night आणि टेक केअर. आणि हां, माझे व्हिडिओ बघत चला आणि खूप सारं सपोर्ट करा.